केंद्र सरकारने केलेल्या पेट्रोल व डिझेल दरवाढीच्या निषेधार्थ नवापूर तहसील कार्यालय येथे शिवसेनेच्या वतीने उपजिल्हाप्रमुख हसमुख पाटील यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. नवापूर शहरातील बसस्थानक परिसरातून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी या दरवाढीबाबत तहसीलदार मंदार कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. आज सकाळी नवापूर शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख हसमुख पाटील, शिवसेना तालुका प्रमुख रमेश गावित, तालुका उपप्रमुख देवका पाडवी, प्रवीण ब्रह्मे, शहर प्रमुख गोविंद मोरे, उपशहर प्रमुख अनिल वारुळे, मनोज बोरसे, राहुल टिभे, दिनेश भोई, किसन कोळी, गणेश चौधरी, राजेंद्र गावित, गोपी सैन आदी उपस्थित होते. शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आणि डिझेलचे भाव गगनाला भिडले असून त्याचा परिणाम इतर महागाईवर झालेला आहे. महागाईमुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडं मोडले गेले असून सरकारचे याकडे साफ दुर्लक्ष आहे. सरकारने तातडीने पेट्रोल डिझेलचे भाव कमी करावेत, जेणेकरून जे जीवनावश्यक वस्तू आहेत ते जीवनावश्यक वस्तूंचे भाव जे गगनाला भिडलेले आहेत ते तरी किमान कमी होतील. देशभरामध्ये गेल्या आठ महिन्यापासून लॉकडाऊनचे लॉकडाऊन सुरू होता. या लॉकडाऊनमध्ये अनेकांचे रोजगार गेले, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या महागाईने सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडले गेलेले आहे. म्हणून नवापूर तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं केंद्रामधील भारतीय जनता पार्टी पुरस्कृत राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करू करीत आहोत. देशात शेतकरीचे आंदोलन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे. या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, आपल्या सर्वसामान्य जनतेचा अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याचे केंद्र सरकारचे साफ दुर्लक्ष असल्याने देशभरातील शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. परंतु त्या शेतकऱ्याला शेतकऱ्यांकडे या सरकारला, केंद्र सरकारला डुकून पाहण्याची गरज वाटत नाही.
म्हणून या केंद्र सरकारमधील मंत्री जे रावसाहेब दानवे आहेत, त्या दानवेंनी या आंदोलनाला पाकिस्तान आणि चीनचा हात असल्याचे वक्तव्य, बेताल वक्तव्य केल्याने या देशातील शेतकऱ्यांचा अवमान केलेला आहे. म्हणून रावसाहेब दानवे यांच्या देखील आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदुरबार शहरात वाढत्या पेट्रोल डिझेलच्या किमतीच्या निषेधार्थ शिवसेनेने अनोखे आंदोलन केले. शहरातील नेहरू चौकात मोटरसायकलींना धक्का मारत केला केंद्र सरकारचा निषेध व्यक्त. आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी झाले होते. जोरदार घोषणाबाजी करीत पेट्रोल डिझेलचे दर कमी करण्याची मागणी केली. लॉकडाऊनमध्ये शिथिलता आणल्याने वाहनांचा वापर होऊन पेट्रोल डिझेलची विक्री पुन्हा सुरू झाली आहे. मात्र गेले पंधरा ते वीस दिवस सातत्याने पेट्रोल व डिझेलची दरवाढ होत आहे. कोरोनाचे संकट देशावर अद्याप कायम असताना आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीस आलेल्या नागरिकांनाही इंधन दरवाढ म्हणजेच त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखेच आहे, असे मत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. Bureau report, Navapur Express News, Navapur.